नाशिकात भाजपाला आव्हान, नेत्यांचं विधानसभेत काय होणार या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना पराभवाची धूळ चारली. या लोकसभा निवडणुकीच्या मतदानात मतदानाच्या टक्केवारी पाहता देवळाली विधानसभा मतदारसंघ महायुतीसाठी धोक्याची घंटा ठरू पाहत आहे. तर नाशिक विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना अवघे तीन हजारांचेच मताधिक्य असल्याने काही अंशी तरी नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघ ही भाजपाच्या हातातून निसटण्याची शक्यता लोकसभेच्या निकालानंतर वर्तवण्यात येत आहे. नाशिक पश्चिम, नाशिक पूर्व, नाशिक मध्य व देवळाली, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर अशा सहा विधानसभा मिळून नाशिक लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली आहे. विधानसभा निहाय मतदानाची आकडेवारी पाहता महाविकास आघाडीला सिन्नर, इगतपुरी आणि देवळाली अशा तीन विधानसभा मतदारसंघातून मतदानाची आघाडी मिळाली आहे. त्यामुळे देवळाली विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आमदार सरोज आहेर यांच्यासाठी हा धोका निर्माण झाला आहे. देवळाली विधानसभा मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार योगेश घोलप हे पुन्हा निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे. महाविकास आघाडीसाठी देवळाली विधानसभा मतदारसंघ सोपा मानला जातोय. देवळालीच्या विद्यमान आमदार सरोज आहेर यांना महायुतीच्या भाजपमधील काही इच्छुकांकडूनच विरोध केला जाऊ शकतो. यात माजी आमदार बबनराव घोलप, एकनाथ शिंदे गटाचे उपनेते विजय करंजकर, माजी मंत्री बबन घोलप यांची कन्या तनुजा घोलप, तहसीलदार राजश्री अहिरराव यांचीही नावे महायुतीकडून चर्चेत आहे. गेल्या अनेक दिवसापासून सरोज आहेर या शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे निवडणूक जाहीर झाल्यानंतर सरोज आहेर यांना पुन्हा संधी दिली जाते का की महायुतीकडून नवीन नावाची घोषणा होते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे शहरातल्या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना तब्बल एकोणचाळीस हजारांचे मताधिक्य असल्याने या ठिकाणी असलेल्या भाजपाच्या आमदार सीमा हिरे यांच्यासाठी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ पुन्हा एकदा सोयीचा मानला जातोय. मात्र या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे हे दोघेही विधानसभेला इच्छुक असून महाविकास आघाडीला या मतदारसंघातून विजय प्राप्त करून घ्यायचा असल्यास मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. परिणामी सीमा हिरे यांच्याऐवजी दुसरा उमेदवार देण्याची हालचाल पक्षातून सुरू झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. विशेष म्हणजे नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून अवघ्या तीन हजारांचं मताधिक्य महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना मिळाले असले तरीही नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे काँग्रेसच्या मित्रपक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवाराला या ठिकाणी मुस्लिम मतदारांनी भरभरून पसंती दिली आहे. परिणामी नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून दोन हजार नऊ साली मनसेच्या तिकिटावर निवडून आलेले माजी आमदार व सध्या भाजप मार्गे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात असलेले वसंत गीते यांनीही जोरदार तयारी केली आहे.
भाजपमधून पक्षात प्रवेश करतेवेळी आमदारकीचा शब्द मिळाल्याने वसंत गीते यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. विशेष म्हणजे उबाठाचे संभाव्य उमेदवार वसंत गीते यांना देखील ही निवडणूक सोपी नसून मागील वेळी भाजपाच्या देवयानी फरांदे यांच्या विरोधात काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवलेल्या महाराष्ट्राच्या काँग्रेस प्रवक्त्या हेमलता पाटील, शरद पवार गटाचे नामको बँकेतील प्रतिस्पर्धी उमेदवार गजानन शेलार, माजी नगरसेवक सुफिजीन मुशीर सय्यद, माजी शिक्षण मंडळ सभापती संजय चव्हाण असे असंख्य पदाधिकारी असताना गीते यांना महाविकास आघाडीतूनच उमेदवारी मिळवण्यासाठी मोठे आव्हान मिळणार आहे. परिणामी वसंत गीते यांना प्रवेश करतेवेळी जो शब्द दिला होता, तरीही विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षातीलच या आव्हानामुळे महाविकास आघाडीत सर्व काही अलबेल नसल्याचं समोर आलंय. नाशिक प्रमाणेच नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातही महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना सर्वसाधारणपणे अकरा हजार का होईना मताधिक्य असल्याने या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना पिछाडी मिळाली आहे. या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे आमदार राहुल ढिकले हे विधानसभेत प्रतिनिधित्व करत असून सद्यस्थितीत तरी महाविकास आघाडीकडे राहुल ढिकले यांच्या विरोधात तुल्यबळ उमेदवार नसल्याचं जाणवत आहे. मात्र तरीही इंडिया सिक्युरिटी प्रेसचे पदाधिकारी जगदीश गोडसे, उबाठाचे लोकसभा सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड यांनी देखील विधानसभेची तयारी सुरू केली आहे. मात्र ऐनवेळी महाविकास आघाडीकडून तिसऱ्या नावाची घोषणा होऊ शकते. एकूणच नाशिक शहरातील साडेतीन विधानसभा मतदारसंघाचा राजकीय आढावा पाहता देवळाली आणि नाशिक मध्य विधानसभा वगळता नाशिक पश्चिम आणि नाशिक पूर्व या दोन विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराला अधिकचे मताधिक्य असल्याने महाविकास आघाडीच्या उमेदवारांना या दोनही विधानसभा मतदारसंघात मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. मात्र दुसरीकडे नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचाच उमेदवार विजयी होईल असा अति आत्मविश्वास महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आहे. विधानसभा निवडणुकीला अजून काही महिने शिल्लक असल्याने आगामी काळात काय काय राजकीय घडामोडी होतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना दीड लाखाहून सर्वाधिक मताधिक्य त्यांच्याच विधानसभा मतदारसंघात अर्थात सिन्नरमधून मिळाले आहे. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये तरी महाविकास आघाडीपेक्षा वैयक्तिक स्वभावाने संवेदनशील, मृदू स्वभावाचे असलेले हे राजाभाऊ वाजे यांचा करिश्मा या ठिकाणी पाहायला मिळाला. राजाभाऊ वाजे यांना सिन्नरमधून मताधिक्य मिळाले नसते तर कदाचित नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे हे पुन्हा तिसऱ्यांदा लोकसभेत पोहोचले असते. ही सत्य परिस्थिती नाकारून चालणार नाही. या सर्वांवर तुमचं मत काय कॉमेंट्स करायला विसरू नका आणि महाराष्ट्र अपडेटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.